ओय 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 ओय, तुम सोया ना करो बाबू, बाबू
कुठे आलो आपण? हे बघ मामा आहे बघ, इकडे इकडे मागे आहे मामा मागे.
उठना है बाबू, इकडे बघ ना है बाबू. तर गुड्ड्यान बहीण दोन दिवस राहायला आलीत, पण शेटला येताना गारवारीने झोप लागली काय नो. <laughs> झोप नाही आली त्याची. काय चल चल. हम्म अगं अगं, मोठे ते टाकलं.
मोबाईल कडे बघ बाळा.
झोप दे झोप दे. हाय कर हाय कर त्यांना. हॅलो फ्लँकेस दे फ्लँकेस दे. हम्म जो जो करायचो.
लय उशिरा जेवायला बसली,
आमच्या घरी ह्याच टायमाला जेवण असते.
जेवायला लय उशिरा बसली.
सो जाओ अभी बाबू, सो जाओ.
कोणती गीता
जुजू करा.
का
काय शोधितो?
आपण मामाला आणलेला खाऊ आण की बाबांकडून. तू मामाला खाऊ आणलाय ना बाळा? काढा
काय खाऊ आणलंय?
बाकरवडीन चकली.
पाणी पण
नीट नीट दोन्ही जण हा म्हण म्हण लवकर.
एवढं काय आणलं तू?
काय खाऊ आणलंय दाखव मामाला, दाखव, काढून दाखव काय आणलंय खाऊ.
अरे
काढून दाखव मामाला, काढून दाखव मामाला. काय खाऊ आणलं बघू दे मामाला.
पाणी पण आणलंय का?
म्हणा तुला खाऊ आणलाय बघ बरं म्हणा.
काय आणलं मामाला?
बाळा दाखव मामाला काय खाऊ आणलंय तू.
काढून दाखव,
त्याला चप्पल काढू, चप्पल
काढून दाखव काय काय आणलं.
त्याची चप्पल निघाली का?
काढू दे आधी.
चप्पल गेली बोल, चल
हा काढ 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 काढ, हळूच काढ. पडलो पडलो.
हे मामाला खाऊ दे, काढून काढून दे मामाला.
हा दाखव मामाला काय आणलंय तू खाऊ.
इथं उजाडात बस, इकडे उजाडात, अशा उजाडात उजाडात बसा, अशा बसा.
इकडे तोंड करू बघ.
काय झोपला
जाऊ दे
काय काय खाऊ
आले, झोपला आले, झोप दे झोप दे.
जाऊ दे.
तुम सो जाओ अभी बाबू.
हा चल मी पण बसते, मी पण
तर गुड्ड्याने येताना मामाला खायला बाकरवड्यांच्या चकल्या आणल्यात. मोठ्या बाकरवड्यांपेक्षा या बारक्या बाकरवड्या खायला मला लय आवडतात. मग तुम्हाला कोणत्या चवीला चांगल्या लागतात, ते मोठ्यावाल्या का ह्या छोट्यावाल्या?
झोपलं.
मी तुमच्या लाईट गेल्यात म्हणून इकडे आली.
काढ काढ.
सकाळी सकाळी होते चालू बोल.
तर हिच्या लाईट तुटल्यात घरची, जेसीबीने कडाला काही काम चालू होतं म्हणून इकडे माहेरला राहायला आली.
तुला मोदक करून द्यायला आली मी, कळलं ना?
हा मग सांगत काय लाईट तुटल्यात.
मग तिने विचारलं लाईट का गेली, मी मोदक करून द्यायला आले बस का.
हम्म हम्म त्याला नीट झोप वर. तर एवढा वेळ आमच्या गुड्ड्याला मरणाची झोप आलती, पण भाऊची आता अचानकच झोप गेली तर त्याने आता बाकरवडी वाढायचं कॉन्ट्रॅक्ट घेतलंय.
मला मला आणलं खाऊ आपल्या बाबाला.
समोसा खाल्ला आम्ही.
चल आण लवकर,
आणि आता भाचा कॉन्ट्रॅक्टदार आहे म्हणल्यावर मामा असं थोडंफार स्कॅम
दे लवकर बाबाला.
मामाला
करणारच आणि नुसती बाकरवडी त्याच्याकडे मागणारच.
मामाला चार ना, तू खाऊ आणला ना मामाला.
ह्याचं होल मोठं करते, त्याला काढता येईल.
देऊ ना भाई.
दे बाळा यातलं काढून मामाला.
जास्त जास्त द्यायचं.
पिसाळा नका ग.
अशी बुचकुली भरून दे.
थांब ना थांब ना.
मला एकच, बाबाला एकच.
गोट्या दे ना.
या
दे बाळा मामाला दे.
खा खा, तू खा, तू तू खा, तू खा, हम्म, तू खा. हम्म काय
बाप्पा बोलले तुला.
चला.
कोणता तांदूळ देणार आहे का?
तर गुड्ड्याला आता आपला घरचा बाप्पा बघायचा आहे, मग गुड्ड्याला बाहेर नेऊन आपल्या बाप्पाचं दर्शन करून देऊ.
दरवाजा बाद में देखो, आधा आधा घंटे के बाद में.
मला
मोरया. पाय पड बाप्पाच्या.
तुम्ही तुझं नाव गणपती
आम्ही लय लांबून आणलाय गणपती. पाय पड बाप्पाच्या.
हे कसं आणलं?
ते डोंगरावरून आणलंय.
याच्यावरून
हा, पाय पड बाप्पाच्या.
कुठून आणलं?
बाप्पा बाप्पा मी कैलास पर्वतावरून आणल्यात.
हा तिकडून
हम्म हम्म पाय पड बाप्पाच्या. बाप्पाच्या पाय पड. पड लवकर चल. आणि बाप्पा सुखात ठेव. टप्पू आणला पाहिजे तुला, लय पुढे झालाय तू. तोड कानात तोड तोड. तर गुड्डे आल्यावरती आमचा दिवस एकदम पटक्यास गेला आणि रात्री बाप्पा पुढे त्यांनी त्याचा कार्यक्रम पण जाहीर केला.
बाप्पांनी गणपती आणला आणि पल्लवती माझ्या गणपती आणि पल्लवती आणि पडला गणपती. तर तुम्ही तुम्हाला गणपती आणला.
मग कसं वाटलं आमचं गुड्ड्याचं गाणं, अर्ध तालीत आणि अर्ध वाचल्यागत, ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा बरं का. त्याच्यावर मग उद्या डान्सच्या स्पर्धा होत्या, म्हणून पोरांना उद्या कोणत्या गाण्यावर डान्स करायचा आहे त्याची नावं लिहून घेतली.
दोघींनी पण घेतलंय.
कंत
नको मला बंगला नको, गाडी पाहिजे.
पालखी निघाली झालंय, ही परत नाही.
दोघांचा.
एक्स्ट्रा पाचशे रुपये
एका सॉंगला पाचशे रुपये. आल्यावर गाणं सांगल कोणतं ते.
आपण प्रॅक्टिस करून मग बघू तुला घ्यायचंय. मग पाचशे रुपये लागणे एक्स्ट्रा.
आम्ही दोघं माझ्या पोरांचं पण जे वाजल ते गाणं.
नाही, माझ्या पप्पानी गणपती आणलाय.
श्रद्धा तू नाव काय?
किती गोंधळ आहे.
हे धर.
ए घ्या रे बिचाऱ्याला, घ्या घ्या रे, तो तोंड बघ.
धर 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 धर. ए गुड्डू धर.
ए नाही ते नऊवारी साडी नको.
नऊवारी साडी, नऊवारी साडी.
नऊवारी साडी बसती का तुम्हाला?
आमच्याकडे आहे ना नऊवारी साडी.
बियान तू नाव काय आहे? रुद्र. एक मोठा हाती घुमलं.
जिप्र कुत्र देवा मुत्र.
तर आमचा बाप्पू जे बोलला ते होतं कोडा. अजून दोन चार कोडे मी तुमच्या पुढे आणतो, बघू द्यायची उत्तर कुणा कुणाला येतात.
पुढचं कोड एवढं सोपं आहे, वर्षानुवर्ष सगळ्यांच्या तोंडात ते. हरिण पळात दूध गळात, हरिण पळात दूध गळात जात.
चिपरी केसनवाली.
अशी कोणती गोष्ट आहे जी वापरायच्या आधी फोडायला लागते? अंड अंड.
सगळेच फोडायला लागतं, शॅम्पू पण फोडायला लागत.
फोडायचं थोडी त्याला, त्याला खोलायला लागतं ना.
पुढचं नाही बोलायचं भावा.
बाई काय हा प्रकार?
तरी मन
बाई काय हा प्रकार?
दाखवतो हा प्रकार.
मैत्रिणीला सांगितलं की ओमकार तात्याचा ब्लॉग बघायला, तिथे काय बोलली, आई तू आहे क्या ब्लॉग मध्ये? आई तू आहे क्या ब्लॉग मध्ये?
तर रामकृष्ण हरी मंडळी, तर तुम्ही आता म्हणसान हा ब्लॉग नेमका होता कसा? तर झालंय असं की गणपतीमध्ये मला मोठं ब्लॉग बनवायचं होतं म्हणून मी लय व्हिडिओ काढलं, पण मला एडिट नाही उरकल्यामुळे मी बरंच व्हिडिओ डिलीट केलं. पण आता या व्हिडिओमध्ये मी जे व्हिडिओ दाखवलं ते मला डिलीटच करू वाटाना. मग असंच माझ्याकडे बरंच व्हिडिओ आहे, मग त्याचा असं एकत्र करून परत एक ब्लॉग आणायचा का नाही ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला तेवढं पण नक्की सांगा बरं का. रामकृष्ण हरी.
अय ऑफिसची चावी, अय ऑफिसची चावी, अय झोप ना सोन्या, झोपू दे मला. ऑफिसची चावी कुठे आहे?